है नहीं तीर तलवार नहीं गोली नहीं गोली, तू खुद है तेरी फौज तू ही टोली तू ही टोली। तारों को पकड़ लैण दे, तेज धारों को जकड़ लैण दे, आज फट्टे चक लैण दे, हो चक लैण दे, आज फट्टे चक लैण दे, हो चक लैण दे, ओ चक लैण दे, हाँ चक लैण दे, ओ चक लैण दे।
नमस्कार, मी मयुरेश कडव. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पंधरा ऑगस्टला बदलापूरमध्ये भव्य दिव्य स्वरूपात मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे आणि badlapur शहर आणि मॅरेथॉन यांचं एक अनोखं नातं राहिलंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि संपूर्ण शिवसेना शहर शाखेच्या वतीनं गेल्या एकोणीस वर्षांपासून बदलापुरात भव्य स्वरूपात ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेच्या माध्यमातून बदलापुरातल्या विविध खेळाडूंना संधी तर मिळतेच, त्याचबरोबर तरुणांमध्ये एक प्रकारचं चैतन्य भारलेलं असतं. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे गेल्या अनेक वर्षांपासून badlapur शहरात सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि त्यातलाच एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे ही मॅरेथॉन स्पर्धा. पंधरा ऑगस्टला ही मॅरेथॉन स्पर्धा येऊ घातली आहे. या स्पर्धेची एकंदरीत तयारी कशी सुरू आहे, या स्पर्धेत किती खेळाडू सहभागी होतील, त्यांना पुरस्कार कोणकोणते दिले जातील, या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि आजच्या या मुलाखतीत चर्चेसाठी स्वतः वामन म्हात्रे आपल्यासोबत आहेत. म्हणजे आपलं या मुलाखतीमध्ये मनापासून स्वागत. मगाशी म्हटल्याप्रमाणे एकोणीस वर्षांपासून आपण ही स्पर्धा badlapur शहरामध्ये राबवत आहे आणि तमाम बदलापूरकरांचं लक्ष या मॅरेथॉन स्पर्धेकडे लागलेलं असतं. ज्यावेळी आपण ही स्पर्धा सुरू केली त्यावेळी निश्चितच एक खडतर काळ होता, अडीअडचणीचा काळ होता. मुळात ही संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि तो अनुभव कसा होता तो मॅरेथॉन सुरू केल्याचा?
ठाणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आनंदजी दिघे साहेब हे पहिल्यांदा ठाणे वर्षा मॅरेथॉन या स्पर्धेचं आयोजन करायचे आणि आपल्या इकडचे सर्व विद्यार्थी ठाणे मॅरेथॉन स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी जात होते. त्याच्यानंतर तत्कालीन शहरप्रमुख सुरेशजी गुरव हे शिवसेनेचे शहरप्रमुख होते, त्यांनी मॅरेथॉन स्पर्धा चार वर्ष चालू केली. त्याच्यानंतर दोन हजार पाच साली मी शहरप्रमुख झालो आणि तेव्हापासून ही स्पर्धाला एक भव्य दिव्य रूप एक प्राप्त झालं आणि नियोजनबद्ध अशी स्पर्धा मी त्यावेळेस दोन हजार पाचपासून सुरुवात केली. त्याच्या अगोदरचे जे शहरप्रमुख सुरेशजी गुरव हे सुद्धा ही स्पर्धा घ्यायचे, पण ते एवढ्या मोठ्या प्रमाणात ती स्पर्धा नव्हती. जेव्हा मी शहरप्रमुख झाल्यानंतर ठाण्याच्या धर्तीवर ही स्पर्धा आपण घेत आहोत.
पण यंदाच्या वर्षी कसं नियोजन असेल, एकंदरीत किती खेळाडू यामध्ये सहभागी होतील, तुम्ही नियोजन कसं करताय आणि पुरस्कार कसे असतील, गट कोणते असतील त्याबद्दल सांगा.
ही स्पर्धा अकरा गटामध्ये आम्ही ठेवलेली आहे. मग त्या ज्येष्ठ नागरिक असतील, ओपन गट आहे, पुन्हा विविध असे मुलामुलींचे असे मिळून अकरा गट आहेत. या गटामध्ये प्रत्येक वर्षी ही स्पर्धा होते आणि ही स्पर्धा झाल्यानंतर त्यांना आम्ही कॅश प्राईज आणि त्या सर्व विद्यार्थी जेवढे सहभागी विद्यार्थी असतात त्यांना शिवसेने शहर शाखेच्या माध्यमातून टी शर्ट देण्याचं काम करत असतो, जेणेकरून त्यांना या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेऊन प्रत्येक गटामध्ये गटागटामध्ये वेगवेगळ्या कलरचे टी शर्ट आम्ही त्या ठिकाणी देत असतो आणि मुलं उत्स्फूर्तपणे या श कमीत कमी आपल्या शाळेत बहात्तरच्या वर सर्व शाळा या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात आणि सर्व क्रीडा शिक्षक असतं, त्या क्रीडा शिक्षकांना एकदम उत्स्फूर्तपणे ते काम करत असतात. फक्त शिवसेना शहर शाखा ही आयोजक असते, पण याच्या मागची सर्व मेहनत ही शालेय क्रीडा शिक्षकांची असते, जी आमची टीम आहे त्या लोकांची टीम असते आणि ते सर्व कोऑर्डिनेशन करत असतात. आणि मला वाटतं कमीत कमी बारा ते पंधरा हजार विद्यार्थी प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात.
तुम्ही टीमचा आता उल्लेख केलात, खरं तर एवढ्या मोठ्या स्वरूपात आणि बदलापूरची लोकसंख्या जवळजवळ चार साडेचार लाख आहे आणि आता तुम्ही म्हणालात की सगळ्या शाळांचे विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, तर हे सगळं नियोजन करण्यासाठी किती टीम म्हणजे किती कार्यकर्ते काम करत असतात आणि किती दिवसांपासून ही तयारी सुरू असते?
कमीत कमी याच्यावर शंभर शिक्षकांच्या वर यासाठी काम करत असतात. पूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी सर्व शाखा शाखांमध्ये याचं फॉर्म आम्ही ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी बऱ्याचशा शाळा या काही निरुत्साही असतात, ते मुलांना पाठवण्यासाठी दिरंगाई करत असतात. मग आम्ही डायरेक्टसुद्धा एंट्री त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचं सही शिक्का घेऊन त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट एंट्री देत असतो. तसं आमच्या ज्या ज्या कात्रपची शाखा असेल, प्रकाश पाटील असेल, प्रकाश मरगज असेल, श्रीधर पाटील असेल, अरुणजी सुरवाल असतील, संदेश डमडरे असेल, तुषार बेंबालकर असेल, अशा विविध शाखेमध्ये आम्ही जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या शाखेमध्ये फॉर्म्स उपलब्ध करून ठेवलेले आहेत. त्या ठिकाणाहून फॉर्म घेऊन सर्व विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात.
बरोबर आहे, सगळे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न, कारण की मॅरेथॉन म्हणजे हा दमछाक करणारा खेळ आहे, म्हणजे धावावं लागतं, प्रॅक्टिस असते त्यांची, काहींची प्रॅक्टिस सुद्धा नसते आणि त्यांना त्यावेळी वैद्यकीय सेवा सुविधा पुरवणं पण देखील महत्त्वाचं आहे. आणि एकोणीस वर्ष तुम्हाला अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने नियोजन करतच आहात. यावेळी काय नियोजन असेल, डॉक्टरांची टीम कशी असेल, ॲम्ब्युलन्स ची सुविधा वगैरे असेल का, या संदर्भातली माहिती द्या.
आम्ही ज्या ज्या ठिकाणाहून पहिली स्पर्धा ही बदलापूर गावातून सुटते ओपन गटाची, त्या ठिकाणी स्पर्धेच्या मागे एक ॲम्ब्युलन्स असते. आम्ही चार ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडची गाडी आणि जे बदलापूरमधले हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टरांशी आम्ही कोऑर्डिनेशन केले. एखाद्या विद्यार्थ्याला इजा झाली तर तुरंत त्याला ॲम्ब्युलन्समध्ये ठेवून त्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे सर्व स्वयंसेवक करत असतात. पण आजपर्यंतचा इतिहास आहे, कधीही एवढ्या गेल्या वीस एकवीस वर्षामध्ये आम्ही स्पर्धा घेतो, एकही विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कधीही इजा झाली नाही. त्याची पूर्ण काळजी आमचे जे पायलट लोकं असतात, आम्ही चार चार टीममध्ये पायलट ठेवलेले आहेत. जो पहिल्यांदा मुलं पुढे जातात त्यांच्यासाठी एक पायलटची टीम असते, दुसरी टीम असते, तिसरी टीम असते. जेवढे विद्यार्थी धावत असतात त्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी सर्व पायलटचीच टीम असते. पुणे या बदलापूर शहरामध्ये जे रिक्षावाले, जे फोर व्हीलरवाले आहेत, जे मुख्य रस्त्याने चालतात त्यांना नेहमी आम्ही आव्हान करत असतो की ही पंधरा ऑगस्टची जी स्पर्धा आहे त्यावेळेस तुम्ही फक्त जेव्हा स्पर्धा चालत असेल तेव्हा तुमच्या गाड्या ह्या जागेवर उभ्या ठेवा. तर मला वाटतं प्रत्येक बदलापूरचा नागरिक हा जागरूक नागरिक आहे आणि जेणेकरून कुठच्याही स्पर्धकाला इजा होणार नाही असं त्यांच्या गाड्या चालवत असतो. मला वाटतं ज्या ज्या स्पर्धा ज्या ज्या ठिकाणाहून जात असते त्यावेळेस सर्व गाड्या जागेवर उभ्या असतात, त्यामुळं शक्यतो कुठच्याही विद्यार्थ्याला ॲक्सिडंट हा होत नाही.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता एवढ्या मोठ्या स्वरूपात तुम्ही ही स्पर्धा राबवताय, तर या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणजे खेळाडूंची एक अपेक्षा असते काही सेलिब्रिटीज वगैरे किंवा कुठले खेळाडू क्षेत्रातले किंवा नामवंत व्यक्ती, तर कोण आम्हाला पाहायला मिळतील या स्पर्धेच्या वेळी? आपण त्यासाठी काय नियोजन केलेलं आहे?
यावेळेस नक्कीच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, आमचे उपनेते शिवसेनेचे प्रकाशजी पाटील आणि अजून आमचं काही सेलिब्रिटीबरोबर बोलणं चालू आहे. नक्कीच बदलापूरला काहीतरी अनोखी भेट देण्याचं प्लॅनिंग आमचं शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून चालू आहे आणि लवकरात लवकर त्याचं नाव आम्ही जाहीर करू.
म्हणजे आपण जसं म्हणालात की मोठ्या संख्येनं विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि या स्पर्धेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे यातले काही विद्यार्थी जे आहेत ज्यांनी पुढे जाऊन राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर चांगली कामगिरी केलेली आहे, आज काही विद्यार्थी वरच्या पोस्टला देखील आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून जेव्हा ही मॅरेथॉन स्पर्धा आम्ही चालू केली त्या स्पर्धेमध्ये विविध विद्यार्थी भाग घ्यायचे आणि भाग घेत असताना त्यांनी ज्या जिल्ह्याबाहेरच्यासुद्धा मॅरेथॉनच्या स्पर्धा होत्या त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण कामगिरी करून पहिलं दुसरं पारितोषिक मिळून या बदलापूर शहराचं नाव त्यांनी नावलौकिक केलेलं आहे. तसंच या स्पर्धेतनं मग खो खो सारखी स्पर्धा असेल त्यांनी महाराष्ट्र आणि देशपातळीवर चांगली टीम या स्पर्धेतनंच निर्माण झालेली आहे आणि त्यांनी रेश्मा राठोड असेल, भोईर असेल, बोपी असेल अशा दहा बारा विद्यार्थिनी या आपल्या महाराष्ट्राचं आणि देशपातळीवरचं क्रीडा क्षेत्रामध्ये अस प्रतिनिधित्व करतात. आणि त्यामुळं बदलापूरचं नाव हे नेहमी उंचावत गेलेलं आहे. आणि त्या नेहमी सांगत असतात की आम्ही ही बदलापूरची वर्षा मॅरेथॉन असे त्या वर्षा मॅरेथॉनमुळं घडलेलं आहे. आणि त्यांना मला वाटतं त्यांना उदर कोणी डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत, कोणी रेल्वेमध्ये सर्व्हिसला लागले आहेत, असं उदरनिर्वाहाचं साधनसुद्धा या स्पर्धेतनं झालेलं आहे. तर ही शिवसेनेची मोठी हा एक सिंहाचा वाटा आहे की प्रत्येक विद्यार्थी घडवणं एवढं सोपं काम नाही. त्यामुळं आपली नगरपरिषदेची शाळा असो, प्रायव्हेट संस्थांतले विद्यार्थी असो, या विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रामध्ये चालना देण्यासाठी या मॅरेथॉनचा उपयोग झालेला आहे.
आता हे स्पर्धेबद्दल तुम्ही बरीचशी माहिती दिलीत, आता थोडंसं राजकीय प्रश्नाकडे वळूयात. खरं तर आपले वेगवेगळे सामाजिक उपक्रम या शहरामध्ये चालत असतात आणि ही मॅरेथॉन स्पर्धा जी आहे हा देखील त्याचाच एक भाग आहे. शिवसेना आणि मॅरेथॉन हे गणित बनलेलं आहे. लोकांच्या मनात, विद्यार्थ्यांच्या मनात, तरुणांच्या मनात ही स्पर्धा रुजलेली आहे. आता आगामी नगरपालिकेची मॅरेथॉन सुद्धा तीन चार महिन्यामध्ये येणार आहे, तर त्यासाठी तुमची तयारी कशी असेल ती मॅरेथॉन जिंकण्यासाठी?
आम्ही चोवीस बाय सात या badlapur शहरामध्ये काम करत असतो. त्यामुळं येणाऱ्या ज्या नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत या काही आमच्या शिवनि शिवसैनिकांसाठी नवीन नाहीत. ज्याही दिवशी निवडणुका लागतील आमची सर्व टीम ही सज्ज आहे. आणि नक्कीच काही लोक, राजकीय लोक, तुम्ही लोकप्रतिनिधी असतात, तुम्हाला माहिती आहे की या badlapur शहरामध्ये शिवसेने एवढं सामाजिक कार्य कुठचाही पक्ष किंवा संघटना करत नाही. आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या शहरामध्ये काम करत नाही. सर्व जातीय धर्मीय लोकांना एकत्र करून शिवसेनेचे सर्व पदाधिकारी नेहमीच या ठिकाणी काम करत असतात. मग त्यात आरोग्यसेवा असो, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध स्पर्धा असो, सर्व समाजाला एकत्र करण्यासाठी सामाजिक महोत्सव असो, असे विविध कार्यक्रम मला वाटतं सांगता येणार नाही. असे बारा चौदा इव्हेंट हे शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आम्ही घेत असतो आणि प्रत्येक घराघरामध्ये आमचा प्रत्येक शिवसैनिक हा पोचलेला आहे. आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते तेव्हा त्यांनी भरघोस निधी या बदलापूरचा चेहरा कायापालट करण्यासाठी दिलेला आहे. मला वाटतं एवढा निधी कधी या आमच्या राजकीय पंचवीस ते तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या अडीच वर्षामध्ये जेवढा निधी भेटला एवढा कधीही निधी या कुळगाव badlapur नगरपरिषदेला भेटला नव्हता. त्या ठिकाणी स्थानिक आमदार असतील, खासदार असतील यांनासुद्धा निधी दिलेला आहे. पण मी शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने कमीत कमी आठशे कोटी रुपयाचा निधी, मग त्यात पाण्याची योजना असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज असेल, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असेल, प्रशासकीय इमारत असेल, अशी च चांगले चांगले उद्यान असेल, अशी नामांकित कामं ही आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या badlapur नगरपरिषदेमध्ये केलेली आहेत. आणि मला वाटतं नक्कीच ही बदलापूरची जनता एकदम सुज्ञ आहे. ज्या मुंबईमध्ये त्यांना सोयी नाही त्या सोयी देण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या badlapur शहरामध्ये देण्याचं काम केलं आहे. तर मला वाटत नाही की ही निवडणूक आम्हाला जड जाईल. नक्कीच आमचे सव्वीस नगरसेवक होते, त्याच्यात जास्त नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे, ज्यांच्या माध्यमातून पंधरा ऑगस्टला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आणि ही स्पर्धा म्हणजे केवळ विद्यार्थ्यांना केवळ एक स्पर्धा नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असलेली ही स्पर्धा आहे असं त्यांनी सांगितलंय. या स्पर्धेच्या माध्यमातून शिवसेना बलाढ्य होते, शिवसेनेला एक ताकद सुद्धा मिळते आणि आगामी नगरपालिका निवडणुकीच्या मॅरेथॉनमध्ये सुद्धा शिवसेना पक्ष यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.